नमस्कार, शिव रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिकनचे सूप. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी साहित्य बघा, अद्रक, लसण, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि एक बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे. आता आपण या चिकनला चांगलं हळद मीठ लावून घेऊया. तर त्यासाठी अर्धा चमचा हळद टाकले, अर्धा चमचा मीठ टाकलं. हे सगळं चिकनला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यासाठी लागणार हे वाटण तयार करून घेऊया. मिरच्या, अद्रक, लसण हे आपल्याला असंच बारीक कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरलासुद्धा हे बारीक करून घेऊ शकता. तुम्ही या पद्धतीने एकदा ही चिकन उकड किंवा चिकनचे सूप एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला सर्दी खोकला झालेला असेल तर तुम्ही असे हे चिकनचे सूप एकदा नक्की करून घ्या. तर आता इथे आपण चिकनला फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे बघा, मी कढईमध्येच ही फोडणी देणार आहे, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा देऊ शकता. तर कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. आता याच्यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये बघा, तमालपत्र, एक तमालपत्र घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा, लवंग, मिरी आणि हे सगळे खडे मसाले तेलामध्ये चांगले तळून घेतले. नंतर बारीक कट केलेला कांदा टाकला. कांदा आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत असाच परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडासा रंग बदलायला लागलेला आहे बघा. कांदा थोडासा जास्तच टाकायचा, त्याच्यामुळे आपल्या ह्या चिकन सूपला थोडासा दाटसरपणा येतो. कांदा आपला चांगला परतून झाला की याच्यामध्ये आपण जे हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट बनवलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. ती सुद्धा तेलामध्ये आपल्याला चांगली इथे परतून घ्यायची आहे.
आता हे सगळं साहित्य परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर बघा, 2 मिनिटं हे सगळं आपण तेलामध्ये चांगलं परतून घेतलं. आता याच्यामध्ये मसाले घालू. तर इथे मी 1 चमचा धने पावडर घातली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि हे सुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आपले मसाले आता चांगले परतून झाले की आता याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे. चिकन आपल्याला ह्या सगळ्या साहित्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला इथे चिकन यामध्ये चांगलं मिक्स झालं की याच्यावर असंच आपल्याला एक ताट ठेवून 2-3 मिनिटं चांगलं याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे चिकनला एक चांगलीच वेगळी टेस्ट येते, कारण चिकनला स्वतःचं पाणी सुटलं ना, त्या पाण्यामध्ये चांगलं चिकन थोडंसं परतून झालं की आपल्या ह्या चिकन सूपला एक मस्त अशी टेस्ट येते. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चांगलं 2 मिनिटं हे ह्या मसाल्यामध्ये चिकन मी परतून घेतलेलं आहे. आता याच्यावर ताट ठेवून आपण परत 2 मिनिटासाठी हे चिकन असंच परतून घेणार आहोत. तर बघा 2 मिनिटं झालेली आहेत. चिकनला बघा स्वतःचंच असं पाणी सुटलेलं आहे. त्या पाण्यामध्ये चिकन शिजलं की टेस्ट एकदम छान येते. तर आपलं हे चिकन 25% तर इथेच ह्या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये असंच शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. तुम्ही थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर आपण जे चिकनवर ताट झाकून ठेवलं होतं त्याच्यामध्ये पाणी ठेवलं तरीही चालतं, परंतु इथे मी बाजूला पाणी गरम करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये टाकून घेतलं. बघा हे सगळं आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत एकदा वरून आणखी मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि छान असं हे चिकन आपल्याला इथे 8-9 मिनिटं तरी शिजायला लागते. जर कुकरमध्ये जर शिजवलं तर 3-4 शिट्ट्या तुम्ही करून घ्या, पण आपण इथे कढईमध्येच हे चिकन असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा असा हा चिकन उकड रस्सा किंवा चिकनचं सूप एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.